Coconut ball. Coconut laddu.
Okay. नमस्कार, मी yofita kawali. माझ्याकडे थर्ड आणि फोर्थची मुलं आहेत. त्यांना मी आता Firless cooking शिकवते आणि मुलं अगदी आवडीने करतात आणि घरी जाऊन करतात आणि नेक्स्ट वीक मला आणून देतात, टीचर मी हे घरी केलं. आणि त्या पॅरेंट्सचे पण मला मॅसेज असतात की मुलांनी खूप छान केलं असं. त्यामुळे एक आनंद मिळतो आणि मुलांकडनं आपल्याला पण शिकायला मिळतं की हे आपण आता हे काय आहे माहिती आहे? साखर नाही, no no milk powder, no maida, coconut. Very good. हे आहे कोकोनटचा डेसिकेटेड कोकोनट. हां, डेसिकेटेड कोकोनटचं तुम्ही घरी काय करतात? तुमच्या घरी करतात ना यूज? तुमची आई काय करते घरामध्ये? काय काय करते? काय लाडू करते? काय करतात तुमच्याकडे? काय करतात? करंजी. हां, मोदक.
करंजी.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. यामध्ये मिल्क पावडर ॲड केली. हां, तुम्हाला रेसिपी लिहून देईन मी सगळे. कोकोनट आणि मिल्क पावडर.
Milk powder.
आता ह्याला थोडंसं ना आपण बाइंडिंगला ना थोडं दूध घ्यायचं असतं.
Teacher, powder teacher, teacher त्याच्यातले व्हाईट कलरचे आणि लहानपणी खायची.
हां,
काय ते?
म्हणजे मिक्स वेल करूया आपण आता. हां, भारी येतोय. आता आपण ह्याला दूध टाकलंय ना बाइंडिंगसाठी, तर मी चांगला मिक्स करून घेते. हां, हा येल्लो आहे. आता आपण टाकूया, हा कोणता कलर आहे?
Red.
Tomato red आहे, बरोबर.
Tomato red.
एक पिंक घ्या आणि ग्रीन घ्या, एक घ्या, पण स्काय ब्लू पण घ्या. हे सगळे केकचे कलर आहेत माझ्याकडे.
इथे बघ.
थोडं वरती घे ना, सगळे दिसते.
कोणत्या कोणत्या कलरचे झालेत लाडू तयार, जरा सांगा.
आता आपण रेड करूया, रेड करूया. आता आपण रेड करूया.
तिखट.
गोड.
गोड.
मला दोन्ही आवडतात.
आणि तुझा फेवरेट कलर? तुझा
चटपटा.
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 आणि योगिता मॅडम ज्या टीचर रेसिपी दाखवतात त्या घरी करतात, तुम्ही करून बघतात?
व्हिडिओ काढताना.
तुझा फेवरेट कलर कोणता आहे मुलांचा?
Blue, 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 blue.
त्यांना पिंक हा ब्ल्यू पाहिजे, त्यामुळे
Blue. Black, pink, black, pink. माझा ब्लू ॲक्च्युली.
आता आपण येल्लो करूया. हा, लाडू करून झाले. हा, आता ह्याला आपण काय करायचंय? कोटिंग करायचं. हा, आता तुम्ही मला सांगा आपण काय काय यूज केलं याच्यामध्ये मटेरियल सांगा. काय काय?
Milk powder, coconut, sugar powder, vanilla essence, color,
दूध, मिल्क घातला, मिल्क घातला ना आपण. आता आपण काय करायचं, एक एक घ्यायचा, त्याच्यात कोटिंग करायचं असं.
Coconut.
Coconut.
Very cute.
आता मी शाळेत शिकवते ना, इतके वर्ष झाली शिकवते, खूप वर्ष झाली शाळेत शिकवते. पण माझ्याकडची मुलं होती शिकायला कुकिंग ऍक्टिव्हिटीला, ती शेफ झाली.
20 years.
3-4 मुलं झाले शेफ, माहितीये? हा.
माझी दीदी पण शेफ आहे.
हा, व्हेरी नाईस.
दीदी मस्त मस्त बनवते.
माझ्या दादाला पण येतं बनवायला.
And my daughter is chef.
माझ्या काकाचा पण एक रेस्टॉरंट.
टीचरांची डॉटर पण शेफ आहे.
टीचरने आम्हाला सांगितलं. माझ्या काका.
My mom is a sports director.
Wow. Teacher,
हा, तेच ना.
मला पण येते. आणि माझा पप्पा.
नाही नाही, मुलं हुशार आहेत, तेच ना त्यांना.
Sports director means managing all sports.
टाका टाका का आपण.
असं करून चालेल, एक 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 ते करण्यापेक्षा ते त्याला हा तेच ते.
ये.
Teacher, best idea.
धप्पा.
बघ, टीचरांकडे बेस्ट आयडिया आहे ना.
टेक्नॉलॉजिया.
मस्त दिसतात ना?
येस. So beautiful.
So elegant, just looking like a wow.
ऐसे कलर
थांबा, मला जरा कॅप्चर करू द्या. स्टार्ट. हा, आणि
So beautiful, so elegant, just looking like a wow.
तुमच्या कुकिंगच्या क्लासमध्ये तुम्ही काय काय शिकतात नवीन नवीन?
Monaco sandwich, carrot sandwich, apple donut, bhel and Swiss roll, Frankie.
आणि वा वा, मस्त. म्हणजे नवीन नवीन मस्त मस्त पदार्थ शिकलायत तुम्ही. आणि आवडतं तुम्हाला क्लासेस?
Yes.
आणि योगिता टीचर शिकवतात ते खूप आवडतं ना?
Yes.
आणि रेसिपी करतात घरी तुम्ही? अरे वा, मस्त. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आणि रेसिपीचं नाव काय होतं?
Coconut.
Coconut ladoo. आणि आवडले तुम्हाला सर्वांना? कलरफुल. आणि उद्या 14 नोव्हेंबर आहे, चिल्ड्रन्स डे, तर तुम्हाला चिल्ड्रन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. छान छान रेसिपी ज्या शिकवतात योगिता टीचर, त्यांच्याबद्दल तुम्हाला जरा सांगायचे, बोलायचे, म्हणजे तुम्हाला काय शिकलात तुम्ही आणि टीचरांबद्दल काय वाटतं तुम्हाला, ते तुम्हाला बोलायचे. हां, कोण सांगणार?
तुला काय वाटतं, तुला काय आवडतं सांग, तू काय काय करते घरी?
मी मोनॅको सँडविच करते घरी, अजून मी कॅरेट सँडविच.
Very nice.
तू घरी सगळ्यांना वाटते ना की नाही संध्याकाळी ते बोल.
मला तर आणि मी संध्याकाळी करून सगळ्यांना वाटते.
सांग. अरे वा, खूप छान.
मी चपाती आहे ना घरी बसते, नूडल्स बनवते. अजून कुकिंग शिकायची आहे मला. ही आहे टीचर करून एकदम छान रेसिपी, ती मला खूप आवडली टीचरनी बनवलेली.
मी कॅरेट सँडविच बनवते घरी, ते मम्मीच्या स्टाईलने एकदम वा, पण टीचरची स्टाईल त्याच्यापेक्षा चांगली.
Okay, very nice. आणि छान छान रेसिपी तुम्ही शिकलात ना इकडे क्लासमध्ये?
आणि हा.
ओके, आणि बोला thank you teacher.
Thank you, teacher.
एक एक चॉकलेट.
अरे बाबा.
टीचर.
नमस्कार, आपल्याबरोबर आहेत शाहिदा मॅडम.
मी Shahida Kashmiri, headmistress of Doctor M.G. Parulekar Mitra Mandal P Madhavan Primary School ह्याची मी हेडमिस्ट्रेस आहे. आमच्या शाळेमध्ये अकॅडमिक स्टडीजबरोबर बाहेरचे दुसरे ॲक्टिव्हिटीज पण आमच्या शाळेमध्ये होतात. खूप ॲक्टिव्हिटीज होतात, एक्सटर्नल ॲक्टिव्हिटीज होतात. त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज म्हटल्यानंतर स्केटिंग आहे, आर्चरी, सिंगिंग, डान्स आणि कुकिंग ॲक्टिव्हिटी. तर कुकिंग ॲक्टिव्हिटी हे सगळे बाहेरचे आमच्याकडे फॅकल्टी असतात ॲक्टिव्हिटीज घ्यायला आणि त्यामधून कुकिंग ॲक्टिव्हिटी हे आमच्या मिसेस yofita kawali हे घेतात. हे 20 वर्षापासून आमच्या शाळेमध्ये येतात आणि हे कंटिन्यूस घेत असतात ॲक्टिव्हिटी. तर हे पहिले सेकंडरीला होते, आत्ता ते 10 वर्षापासून, त्या 20 वर्षापासून आमच्या शाळेमध्ये शिकवतात ॲक्टिव्हिटी, कुकिंग ॲक्टिव्हिटी. आणि 10 वर्षापासून हे ते प्रायमरीला येतात आणि ते पण ते विदाऊट एनी चार्जेस, म्हणजे काही मानधन न घेता ते स्वखुशीने हे आमच्याकडे ते शिकवतात आणि we are very thankful for that का ते काही न घेता आमच्याकडे रेग्युलर ते येतात. ओके.